लगतच्या बाजू.
बाजू.
आता इथे मी चौकोन काढलेला आहे, चौकोन P Q R S.
Q R S.
जसं की आपण मागच्या तासामध्ये पाहिलं, चौकोनाला किती बाजू असतात?
चार.
शिरोबिंदू कोण?
चार. चार.
आणि आपण त्याची नावे किती पद्धतीने लिहू शकतो?
चार.
पक्का?
हो.
हा, तर आता आपल्याला पाहिजे की चौकोनाच्या लगतच्या बाजू म्हणजे कोणत्या? आता लगतच्या म्हणजे समजा आता मी जर लिहिलं बाजू बाजू
Q
P Q, तर आपल्याला एकच शिरोबिंदू एका बाजू दो एका जोडीसाठी. आता याच्यामध्ये लगतच्या बाजूमध्ये जोडी येतील है ना, कारण ते दोन आहेत. लगतच्या म्हणजे जवळ जवळचे, जसं जिशानच्या जवळ रिजवान बसतो आणि रिजवानच्या जवळ Sahil बसतो, तर ही काय झाली जोडी.
Sahil.
तर आपल्याला जोडी जोडीमध्ये लगतच्या बाजूंची नावे लिहायची आहेत. आता याच्यामध्ये एक काय गोष्ट लक्षात घ्यायची की जेव्हा आपण एका लगतच्या बाजूचे नाव लिहिणार आहोत तेव्हा आपल्याला शिरोबिंदू, त्या बाजूचा शिरोबिंदू काय येणार आहे, एक येणार आहे, म्हणजे समान येणार आहे. आता इथं समजा मी घेतला बाजू पी क्यू, तर दुसरी बाजू बाजू पी एस, ठीक आहे.
Q S. व
आता दुसरा समजा आपण घेऊ बाजू S R व
S. S.
बाजू आर क्यू किंवा क्यू आर, इथं आर आहे, आर क्यू बरोबर आहे हा. त्याच्यानंतर तिसरी बाजू लगतची बाजू जोडी बाजू सांगा क्यू
P.
P है ना, बरोबर आहे का?
O. O.
हा, बाजू क्यू P व बाजू क्यू आर.
हम. U P. R S. चौदा.
याच्यामध्ये मग आणखी बाजू R R Q आणि आर एस झाली आपली.
R S. S.
आणखी कोणती येईल मग?
R P.
P S आणि एस आर, बाजू पी एस व बाजू एस आर.
S. आर. व बाजू.
तर पहा आपल्याला जेव्हा आपण